आणि माझ्या बरोबर समोर आहे तो सर्जेकोट.
तर हे बघू शकता, सर्जेकोटकडे जाण्यासाठी ॲरो इथे दिसत आहे. तर आता आपण आहोत कुलाबा किल्ल्यावरती आणि आपल्याला समोर जायचं आहे तो हा किल्ला आहे तो म्हणजे सर्जेकोट.
जय शिवराय मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे सर्जेकोट आणि माझ्या बरोबर समोर आहे तो सर्जेकोट, हा बघू शकता.
जर मागची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल ती होती कुलाबा किल्ल्याची. तर कुलाबा किल्ल्याला येताना आपण होडीने आलो होतो. आता जाताना तर मी डायरेक्ट किनाऱ्यावरती अलिबागला, अलिबाग बीचवरती तर चालतच जाणार आहे, कारण की आता पाणी ओसरलं आहे, बघू शकता. आता हे सगळं तुम्हाला दगडाचं जे दिसतंय आणि समोर मगासपासून जे गवतं दिसतं ते ही झाडी बघू शकता. तर हे सर्व म्हणजे हा जिथे आता मी उभा आहे हे सर्व पाण्यामध्ये होतं, अक्षरशः समुद्रामध्ये होतं आणि ही सगळी झाडी बिडी पूर्णतः समुद्रामध्ये होती. परंतु आता पाणी पूर्ण ओसरलं आहे, त्यामुळे आपण ह्या किल्ल्यापासून ते त्या किल्ल्यापर्यंत म्हणजे कुलाब्यापासून ते सर्जेकोटापर्यंत आपण चालत चाललेलो आहोत. तर हे सर्व मगाशी दलदलीचा भाग अक्षरशः म्हणजे पूर्णच्या पूर्ण समुद्रामध्ये होतं मंडळी हे सर्व. आता त्या समुद्रातून आपण चालत चालत कुलाबा किल्ल्यापासून ते सर्जेकोटपर्यंत आपण चालत चाललेलो आहोत. जवळपास 2-3 मिनटं झालेले आहेत चालत चालत पुढे आलेलो आहे. आणि ही मोठी मोठी अशी दगडी म्हणजे तेच दगडाचे अवशेष ढासळलेले आहेत, तेच ही दगडी आहेत. आणि जर बघायला गेलं तर बाजूला तुम्हाला एक दगडी असं ब्रिज टाईप दिसत असेल, तटबंदी. तर इथं नुसती तटबंदी नाही, तर इतिहासात असं आहे की म्हणजे ही तटबंदी म्हणजे जवळपास कुलाबा किल्ला ते सर्जेकोट या दोन किल्ल्यांना जोडणाऱ्या हा एक ब्रिज होता, एक सेतू होता. आता हे त्याचेच मोठे मोठे दगड आहेत, त्याचे खाली पडलेले आहेत, ढासळलेले आहेत. जर मी उलटं दाखवायला गेलो तुम्हाला म्हणजे पूर्णतः पूर्ण हा जो सेतू मी तुम्हाला दाखवतो तो पण की ह्या टोकापासून ते त्या टोकापर्यंत. आता एवढी मोठी मोठी दगडी आहेत की त्याच्यावरती अक्षरशः पाय उंच उंच ठेवून ठेवून आपल्याला जायला लागत आहे. जर वरतून गेलो असतो बरं झालं असतं त्याच सेतूवरून, पण तो सेतू पण अर्धवट आहे सध्या, ढासळलेला आहे. आता इतक्या वर्षाचं बांधकाम मंडळी बघू शकता, हा लांबपर्यंत कुलाबा किल्ल्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि समोर आहे तो म्हणजे हा आपल्याला जायचं आहे, परंतु थांबा जरा, मोठी मोठी दगडी आहेत मंडळी. चला तर जास्त वेळ नाही घालवत आणि पोचूया आपण ते म्हणजे सर्जेकोटाकडे.
मंडळी, सर्जेकोट हा खरं तर एक कोट नाही तर एक मोठा असा बुरुज आहे. कित्येकदा सर्जेकोटाचा कुलाब्याचा एक बुरुजच म्हटले गेलेले आहे. हा बुरुज कोट कुलाबा किल्ल्याच्या संरक्षणाकरता बांधला गेलेला असणार आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन किल्ल्यांमध्ये एक सेतू बांधलेला होता, परंतु सध्या तो अर्धवट आणि ढासळलेला आहे. सर्जेकोट जरी अवशेषरूपी शिल्लक असला, त्याचे मुख्य प्रवेशद्वार नसले तरीही त्याचे पाचही बुरुज आजही समुद्राचा मारा झेलत आपला इतिहास सांगत ताट मानेने उभे आहेत. सर्जेकोटात प्रवेश केल्यावर हा भाग नजरेस पडतो. त्यानंतर भिंतीला लागूनच या पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून तटाच्या फांजीवर जाता येते. वर आल्यावर गोल रिंगणासारखा भाग किल्ल्याच्या आतला भासतो आणि वरून कुलाबा किल्ला तसेच किनाऱ्याचा भाग नजरेस पडतो. हा किल्ला छत्रपती संभाजी महाराजांच्या अख्यारेखेखाली पूर्ण झालेला. बाकी हा किल्ला कुलाबा किल्ल्याशी जोडला गेलेला असल्याने याला स्वतंत्र असा इतिहास नाही.
असा होता हा सर्जेकोट, अर्थात एक भुईकोट, एक छोटा किल्ला. भुईकोट नाही सॉरी, कारण भुईकोट म्हणजे जमिनीवरचा किल्ला, हा एक समुद्री किल्ला आहे परंतु कोट आहे आणि त्याचं नाव आहे सर्जेकोट. तसा हा होता सर्जेकोट. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.